सर, माझ्यासोबत असं कधी कधी का असं होत असेल का, म्हणजे मी अभ्यास करायला जातो पण गेल्यावर तिथं म्हणजे बसायची इच्छाच नाही होत.
ओके, हा तर सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म,
<laughs> पण आता ह्या पॉवर प्रॉब्लेममधून सुद्धा तो ओव्हरकम, म्हणजे मला हे समजत नाही आहे की तू तुला सोल्युशन हवं आहे की अं, हा प्रॉब्लेम तुझ्याबरोबर होते हे तुम्हाला सांगतोय.
हम्म, हम्म. नाही, सांगत तर याने मला सोल्युशन बी हवं, कारण आता मी तुमच्यासोबत आता तरी एक हप्ता होता आहो, तर कसं तुम्ही बी ऑब्झर्व केलं असेल माझ्याकडून म्हणजे काही.
हम्म. हा, मी बघितलं.
हां.
तू म्हणजे काल तुला मी म्हटलं होतं की चल आपल्याला अं, थोडंसं डिस्कशन करायचं आहे अबाउट पॉलिटी.
हां. हां. हम्म,
पण तू ऐकलं, पण तू तुझ्या एवढ्या ह्याच्या- अं, त्या ह्याच्यात कामात गुंग होतास की मग तुला मग तुला मला परत दोन वेळा सांगावं लागलं, ए उठतो का पोरा.
हम्म, हम्म. हां.
काय होतं बघ, जनरली काय होतं, अं, आपला एक आहे ना मेंदू जो आहे ना, तो आपल्याला कायम कम्फर्टेबल झोनमध्ये ठेवायचा प्रयत्न करत असतो आपल्या बॉडीला.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे आपल्याला हे माहिती आहे की आपण एक्सरसाइज केली की परफेक्ट राहू, बॉडी फिट राहील.
हम्म, हम्म, हम्म,
आपण चांगलं अं, खाल्लं म्हणजे चांगलं जीवनसत्व त्यामध्ये भरपूर सारे आहेत, विटॅमिन्स मिनरल्स त्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात आहेत.
हम्म, हम्म,
अशा गोष्टी आपण खाल्ल्या तर आपली बॉडी जी आहे ना ती आपल्याला सपोर्ट करेल.
हम्म,
पण ॲक्च्युअलमध्ये काय होतं माहिती आहे का, आपण आपल्या जिभेचं ऐकतो.
हम्म, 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 हम्म.
जे गोष्ट गोड आहे ती आपण लवकर खातो.
हां.
ठीक आहे.
हां.
त्याच्यामुळं काय होतं, हे आपल्या बॉडीची एक सवय की बॉडी आपल्याला कम्फर्टेबल झोनमध्ये, आपण त्याला कम्फर्ट एरिया म्हणू, त्या भागात आपण जास्त राहतो, हॅपी लाईफ जगायचा प्रयत्न करतो.
हम्म. हां. हम्म.
किंवा आपण थोडेसे थोड्या प्रमाणात आपण असं म्हणू की त्याला आळशीपणा, लोकांच्या दृष्टिकोनात तर तुम्ही आळशी होत चालल्यात कारण की तुम्ही एका जागी बसून राहता.
हो. हम्म,
बऱ्याचदा काय होतं की जेव्हा आपण असं ठरवतो ना की आपण अभ्यास केला पाहिजे, आता मी झोपेतून उठलो पाहिजे, तर काय होतं बघ, पंधरा सेकंद तुम्ही जर त्या पंधरा सेकंदात जर तुम्ही ती कृती केली, तुम्ही झोपेतनं उठले तर ठीक, नाही तर तुमची बॉडी तुम्हाला काय म्हणते, अरे झोपून राहा, काय होत नाही, झोपून राहा, काय होत नाही.
हम्म, हम्म. हां. हम्म, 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 हम्म,
आणि तुमचा मेंदू काय तुम्हाला म्हणत असतो, तुमच्या बॉडीला रिलॅक्सची गरज आहे, तुमच्या बॉडीला काम करण्याची गरज नाही आहे, शांत राहण्याची गरज आहे.
हम्म, हम्म,
मग ती जी बॉडी आहे ना तुमची, तुमची बॉडी एकदम रिलॅक्स राहायचा प्रयत्न करते.
हम्म, हम्म,
जनरली जे पंधरा सेकंद असतात ना, त्या पंधरा सेकंदात तुमच्या डोक्यात आलेला विचार की मला हे करायचंय, मला हा अभ्यासाला मला त्या अभ्यासाला बसायचंय, मला जॉग्राफी घेऊन बसायचंय, त्या पंधरा सेकंदात जर तुम्ही बसले तर बसले, जर त्या पंधरा सेकंदात तुम्ही नाही बसले तर तुम्ही जॉग्राफीमध्ये लक्ष लागणार नाही.
हम्म, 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 हम्म,
तुम्हाला जॉग्राफीचा अभ्यास, जॉग्राफीच्या अभ्यासाऐवजी तुम्हाला इतिहासाचा अभ्यास करावासा वाटेल.
हम्म.
म्हणजे तुमचं माइंड लगेच चेंज होईल, लगेच चेंज होईल.
हां, हां.
म्हणजेच काय, तर तुमचं जी बुद्धी आहे ना किंवा तुमचे जे विचार येतात ना ते खूप काही येतात.
हम्म, हम्म.
एका मिनिटामध्ये आपण खूप सारे विचार करून जातो.
हो.
मग हे जे सगळे खूप सारे विचार आहेत, या खूप साऱ्या विचारांमुळे काय होतं, आपला एक निर्णय होत नाही.
हम्म, हं.
आपण एक हमखास एक निश्चय जो म्हणतो ना की नाही मला हेच करायचंय, ते आपलं होत नाही.
हं. हं.
आणि त्याच्यामुळे काय होतं, आपली जी will power आहे ना ती will पॉवर कमी होते.
हं.
तर सगळ्यात महत्त्वाचा फंडा एकच लक्षात ठेवायचा, जर तुम्हाला तुम तुझी will power वाढवायची असेल, बघा आता ज्या ज्या विद्यार्थ्यांचं असं होतं किंवा तुझं असं होतं की बाबा मला हे करायचं पण मला ते करावंसं वाटत नाही.
हं. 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 हां.
भरपूर सारे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना अभ्यासाला बसायची इच्छा होती पण त्यांच्या हातातनं मोबाईल सुटत नाही.
हं.
समजायचं की त्यांच्याकडे will power थोडीशी कमी आहे.
हं, हं.
आणि जर ती will power वाढवायची असेल तर साधी सिंपल गोष्ट आहे की तुम्ही लगेच ती कृती केली पाहिजे.
हं.
त्याचा काय रिझल्ट येईल, त्याचं काय वाटेल, त्यानंतर तुम्हाला कसं त्याच्याबद्दलच्या गोष्टी फील होतील, ह्या गोष्टी नंतरच्या आहेत.
हं. हं. हं.
पण तुम्ही निर्णय घेतला ना की मला जॉग्राफी करायचं आहे, जॉग्राफी करायचं आहे, मला आता सध्या अभ्यास करायचा आहे, मला अभ्यास करायचा आहे, मला मोबाईल बाजूला ठेवायचा आहे, बाजूला ठेवायचा आहे, लगेच बाजूला ठेवा.
हं. हं. हं.
झोपायच्या वेळेस मला मोबाईल माझ्याजवळ नको आहे, सवय लावा.
हं.
एकवीस दिवसात तुम्ही तुमच्या सवयी एवढ्या बेस्ट डेव्हलप करू शकता ना की बावीसाव्या तेविसाव्या दिवसानंतर तुम्हाला एकदम वाटणार नाही.
हं. हं.
आता पुढं फ्युचरमध्ये ज्यावेळेस काही विद्यार्थी माझ्याकडे येतील पण, किंवा जसं आता तू आलायस, तू आता माझा जो नवीन प्रोजेक्ट आहे त्यातला तू पहिलाच विद्यार्थी असं समज की मी सध्या तुझ्यावरती बऱ्याचशा गोष्टी आता सध्या काय करतोय, ट्रायल करतोय.
हां. हं. हं.
एखादी गोष्ट ज्यावेळेस आपल्याकडं सतत मिळत राहते ना तर ती त्या गोष्टीचं सुद्धा आपल्याकडे व्हॅल्यू कमी व्हायला लागते.
हं.
जसं आता तुझ्याकडे भरपूर टायमिंग आहे, आपल्यालाच काय वाटतं, अरे भरपूर टाईम आहे माझ्याकडे, अजून काय कुठं काय गेलं नाही आहे, आपलं आपण सगळ्या गोष्टी आरामशीर करूया, ठीक आहे, अजून आपल्याला दोन वर्ष आहेत प्रिपरेशनला, अजून आपल्याला एक वर्ष प्रिपरेशनला.
हं. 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 हं.
तर आपला माइंड काय म्हणतो माहिती आहे का, अभि टाईम आहे अपने को, ठीक आहे, आता सध्या करायची गरज नाही.
हं. हं.
मग आता काय करायचं, तर घ्या मोबाईल, बसा त्याच्यात काहीतरी सर्फिंग करत. यानं काय होतं, तुम्ही ॲडिक्टेड होता कशाचे, मोबाईलचे, ॲडिक्शन वाढतं.
हं. हं.
आणि ते ॲडिक्शन जर कमी करायचं असेल, ठीक आहे, तर मग तुम्हाला काही सवयी लावाव्या लागतात.
हं.
तुझा जो सगळ्यात जेन्युअन क्वेश्चन आहे हा की अभ्यासाला बसावं वाटतं, अभ्यासाला बसतो पण डोक्यात शिरत नाही, ती गोष्ट वेगळी आहे म्हणा.
हां. हां. हं. हां.
पण काही काही विद्यार्थ्यांचं असं असतं की अभ्यासाला बसायला वाटतं पण त्या अभ्यासालाच बसत नाही, त्यांच्याकडनं होतच नाही ती कृती, होतच नाही कृती.
हं. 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 हं.
मलाही एखादं कधी मलाही असं वाटतं चला आता आपण जेवून घेऊया, तर मी लगेच जेवत नाही कारण समोर कामं दिसतात ना.
हं. हं.
किंवा मला कधी कधी असंही वाटतं की चला आता लेक्चर स्टार्ट करूया, तर कधी कधी असं वाटतं की थांबा जरा दुसरं काम आहे ते मी करतो.
हं. हं.
त्याने काय होतं मग इम्पॅक्ट पडतो. जर तुम्हाला एकदम वक्तशीरपणा पाहिजे ना, एकदम perfect timing management time management जे पाहिजे ना, तर त्यासाठी क्विक डिसिजन घ्यायचा आणि लगेच त्याच्यावर ॲक्शन करायची, हाच एक सगळ्यात बेस्ट फंड आहे.
हं.
तुम्ही खूप सारे डिसिजन घेत बसले आणि ॲक्शन कशावरच नाही केली तर तुमची will power पूर्णपणे डाऊन होणार, हे लक्षात ठेवा.
हां. हं.
ओके.
ओके.